Gadchiroli जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना सुद्धा गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रचंड रासायनिक खताचा तुटवडा होतो आणि असं असताना सुद्धा शेतकरी वारंवार कृषी अधिकारी असतील, मोठमोठे व्यापारी असतील यांच्याकडे जाऊन खताची मागणी त्या ठिकाणी करत आहेत. परंतु हे झोपलेलं प्रशासन हे जागं होत नव्हतं. यांना वटणीवर आणण्यासाठी आज जिल्हा काँग्रेस कमिटी आणि समस्त शेतकरी बांधव आज कृषी अधीक्षक कार्यालयाच्या समोर घंटानाद केला आणि त्यांना जागं करून त्यांना सांगितलं की येत्या आठवड्याभरामध्ये जर आम्हाला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खताचं पुरवठा झालं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन गुराढोरासह कृषी अधिकारी यांच्या दालनात येऊन बसू आणि त्यांना सांगू की या देशाचा पोशिंदा शेतकरी हा त्या ठिकाणी हवालदिल होत आहे आणि असं असताना सुद्धा यांच्या ढिसाळ नियोजनामुळे आम्हाला त्या ठिकाणी रासायनिक खत उपलब्ध होत नाही. म्हणून आज या ठिकाणी घंटानाद केला आणि याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करून या कृषी अधिकारी असतील, जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी असतील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना जागं करण्याचं काम आम्ही करणार आहोत.